नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याचा विश्वासू नोकर कांचा आणि त्याचा आवडता कुत्रा टायगर हे दोघेही नाहीसे होतात. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे आठ कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. आठ कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलवून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो आणि त्याला दोन ते तीन धडाडीचे शरीर यष्टीने ताकदवान असे गुंड शोधायला सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला सी बी आयचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे आणि त्यांना पैशाचं आमिष दाखवलेलं आहे आणि आता तिकडून त्यांना जायला सांगतो. आता बिल्ला आपली कामगिरी पार पाडण्यासाठी पुण्याजवळील त्या फार्म हाऊसवर आलेला आहे. तिथे तो रघुवीर उपाध्ये याच्या आवडत्या टायगर कुत्र्याला विष असलेलं मांस खायला घालून ठार मारतो. याशिवाय त्याच्या घरात शिरून त्याच्या बंदुका चोरून एका ठिकाणी लपवून ठेवतो. त्याच्या टेलिफोनची वायर कापून त्याची गाडी देखील नादुरुस्त करून ठेवलेली आहे. रघुवीर उपाध्ये यांचा नोकर कांचा हा पाणी पिण्यासाठी त्याच्या रूममधून बाहेर आलेला आणि पाणी पित असताना बिल्ला त्याच्यावरती अमानुष ताकदीने हल्ला करतो आणि त्यात कांचा आता मरण पावलेला आहे. आणि आता बिल्ला आणि किटीने त्यांचं काम सुरू केलेलं आहे. किटीने मीनू ठकराल हिला किडनॅप केलेला आहे आणि बिल्ला हा रघुवीर उपाध्ये राहत असलेल्या फार्म हाऊसमध्ये शिरलेला आहे. तेथे त्याची भेट रघुवीर उपाध्येशी समोरासमोर होते आणि झटापटीत बिल्ला एक जोरदार फटका रघुवीर उपाध्येला मारतो, ज्यामुळे रघुवीर उपाध्ये बेशुद्ध पडतो. त्यामुळे घाबरलेली अंजली बिल्ला सांगतो त्याप्रमाणे त्याला कॉफी आणायला जाते. या कथेचा आता पुढील भाग. सिनियर इन्स्पेक्टर इनामदारांच्या टेबलावरचा फोन खणखणला. रिसिव्हर कानाशी लावून त्यांनी फक्त इनामदार इतकंच म्हटलं. सर, मी काटदरे बोलतोय. बोल. मोहिनी राजांना चकवलं. मी आणि सहा एकत्रच होतो लक्ष ठेवून, पण कळलंच नाही तो कसा निसटला ते. इनामदारांचा चेहरा रागाने लालबुंद झाला. काटदरे, तू ऑफिसमध्ये निघून ये. आपला राग आवरीत इनामदारांनी रिसिव्हर दांडगन आपटला. काही मिनिटं जाताना जाता तोच पुन्हा फोन खणखणला. फोन इन्स्पेक्टर कामतांचा होता. सर, रहमत खान गायब झालाय. हम्म, मला माहितीच होतं, इनामदार नाराजीने म्हणाले. आणि तुम्हाला कळलंही नसेल तो कसा गायब झाला ते, हो ना? आणि इनामदारांनी यावेळेला रिसिव्हर पहिल्यापेक्षा अधिक जोराने आपटला. काही वेळानं काटदरे त्यांच्या केबिनमध्ये आले. रहमत खाननी चकवलं. काटदरे, विचारमग्न स्वरात इनामदार म्हणाले, याचाच अर्थ ते दोघं कसला ना कसला तरी गुन्हा करण्याच्या विचारात आहेत. पण कसला आणि कुठे? काटदरेंनी खुर्ची खेचली आणि बसत इनामदारांकडे बघितलं. आम्ही त्याच्या मागावर आहोत साहेब. हे मोहिनी राजांना नक्कीच जाणलं असावं, पण आम्हीही पूर्ण सावध होतो. क्षणभर सुद्धा आम्ही हॉटेलवरची नजर हटवली नाही. जरा देखील त्याला दृष्टीआड होऊ दिलं नाही. तो जेव्हा लॉबीच्या दिशेने गेला तेव्हा आम्ही सुद्धा त्याच्या मागोमाग होतो, पण तो कसा निसटला, गायब झाला काही समजलं नाही. आता तू त्याला विसर. चल, आपण जरा बाहेर फिरून येऊ.
टेबलावरची कॅब घेत इनामदार काटदरेला घेऊन बाहेर पडले. अर्ध्या तासानं इनामदारांची जीप मोहिनी राजांच्या बंगल्याबाहेर येऊन थांबली. तो बंगल्यात नसेल, इनामदार पुटपुटले. पण त्याची बायको तर बंगल्यातच असेल. एका जमान्यात ती फेमस क्लब डान्सर होती. तिला बघूनही आता बरीच वर्ष झाली. पण आपल्यासारख्या सी I डीवाल्यांना या बंगल्यात आल्याचं पाहून ती नक्कीच चक्रावेल. जरा फाटक उघड. काटदरे जीपमधून उतरले आणि फाटक उघडून पुन्हा जीपमध्ये येऊन बसले. दिमाखात राहतायत. बंगल्याकडे पाहत काटदरे उद्गारले. जर तुझ्याकडे हरामाचा पैसा असताना तर तू सुद्धा दिमाखात राहायला लागला असतास, इनामदार छद्मी स्वरात म्हणाले. मोहिनी राजांना सात आठ कोटी मिळवलेले नव्हते, लुटले होते. मोहिनी राजांविषयीचा राग इनामदारांच्या शब्दाशब्दातून व्यक्त होत होता. बंगल्याच्या दाराजवळची बेल काटदरेंनी वाजवली आणि वाट बघत बसले. आतून काहीच प्रतिसाद आला नाही. काही क्षण वाट बघून इनामदारांनी स्वतः बेल वाजवली. बेलच्या आवाजावरून दाराबाहेरील व्यक्ती आतील माणसाला भेटायला किती उत्सुक आहेत हे कोणाच्याही लक्षात आलं असतं. परिणामी दाराआड पावलं वाजली. दार उघडणारी व्यक्ती काळी सावळी पण तरतरी चेहऱ्याची, मॅक्सी वजा स्कर्ट परिधान केलेली ख्रिश्चन तरुणी होती. ही मेरी डिसोजा मोहिनीराजांच्या बंगल्यातील मेड सर्वंट होती. दारात इन्स्पेक्टर्स असतील हे मेरीला अर्थातच अनपेक्षित होतं. काहीसे संशयात्मक भाव तिच्या चेहऱ्यावर नकळत का होईना पण उमटले आणि ही भावनिर्मिती काटदारांच्या चाणाक्ष नजरेने अचूक टिपली. आम्हाला मोहिनीराज मुदलियार यांना भेटायचं आहे. साहेब घरी नाहीत. बरं, मिसेस मोहिनीराजन तर आहेत. तू त्यांना जाऊन सांग की C I D officer inspector Inamdar आलेत म्हणून. मेरीनं मान डोलावली आणि पुढच्या काही क्षणात इनामदार काटदार यांनी सुसज्ज अशा त्या दिवाणखान्यात प्रवेश केला. दिवाणखान्यातील ती वैभव संपन्नता पाहून काटदारेंची मती गुंग झाली. कलात्मकतेने रचलेल्या त्या किमती सोफ्यात ते दोघं आरामात बसले. दिवाणखाना प्रशस्त होता. काटदारेंची नजर त्या एक एक मौल्यवान वस्तूंवरून बिरबिरत होती. खरं तर बारकाईने प्रत्येक गोष्टींचं निरीक्षण करत होती. इनामदारांच्या नजरेतूनही काही सुटत नसल्याचं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. दोघांनी परस्परांकडे सहेतुक बघितलं. इतक्यात दोघांची दृष्टी गोल जिन्याच्या वरच्या पायरीवर उभा असलेल्या रूपावर पडली. रूपानं क्षणभर दोघांकडे पाहिलं आणि संथपणे पायऱ्या उतरून ती दिवाणखान्यात आली. रूपाचा चेहरा कसल्या तरी दडपणाखाली होता. तिच्या चेहऱ्याचा रंग फिकट होत चालल्याचं इनामदारांच्या लक्षात आलं. ते चटकन सोफ्यातून उठले, म्हणाले, गुड इव्हिनिंग मिसेस मोहिनी राजन. मी C I D inspector Inamdar, crime branch, आणि हे माझे सहाय्यक इन्स्पेक्टर काटदरे.
बसा, आम्ही आपला फार वेळ घेणार नाही आहे, इनामदार पुन्हा सोफ्यात बसत म्हणाले. समोरच्या सोफ्यात बसत रूपानं काटदारेंकडे पाहिलं. आम्हाला कळलं की यावेळी मिस्टर मोहिनीराजन घरात नाही आहे. इन्स्पेक्टर इनामदारांनी बोलायला सुरुवात केली. रूपाच्या हृदयात कुठेतरी पोकळी निर्माण झाली. C I D crime branch Mumbai. सोफ्यावरच्या पिलोवर ठेवलेला तिचा हात थरथरला. मोहिनीराजननं अपराधी गुन्हेगारी जीवन त्यागल्यापासून रूपा खरं तर या क्षणाला घाबरत होती. आपल्या मनावरचं दडपण, मनाची उलाढाल या दोघांना दिसू नये म्हणून ती इतरत्र नजर फिरवीत हातातल्या छोट्या पिलोशी खेळत राहिली. आपली मनस्थिती पूर्ण काबूत ठेवण्यासाठी तिला बरेच प्रयास पडत होते. काही क्षणातच ती सावरली. मिस्टर मोहिनीराजन कामानिमित्त मुंबई बाहेर गेलेत. आपलं काय काम आहे? आपला स्वर शक्य तितका स्थिर ठेवत तिने विचारलं. त्यांच्याशी काही बोलायचं आहे मला. हेच आपलं पोलीस कार्यवाहीविषयी. पण ते आहेत कुठे? न्यूयॉर्कमध्ये, ती चाचरत म्हणाली. पण तिथे नेमकं कुठे आहेत ते मी निश्चितपणे सांगू शकत नाही साहेब. स्काय ब्लू कलरची किमती जॉर्जेट जरी वर्क साडी आणि तसलाच तलम स्लीवलेस ब्लाऊज परिधान केलेली रूपा चाळीशी ओलांडली तरी देखणी आणि आकर्षक होती. आपल्या येण्यानं ती भयभीत झाली आहे हे इनामदारांच्या लक्षात आलं होतं. मिसेस मोहिनीराजन, ही घटना खरी आहे ना? इनामदारांनी आपल्या आवाजातील जर जराही कमी न करता विचारलं. की आठवड्यापूर्वी रहमत खान नावाचा एक कुप्रसिद्ध गुंड तुमच्या बंगल्यावर आला होता? रहमत खानचं नाव कानावर पडताच रूपाचा चेहरा पांढरा पडला. हो, आला होता. तो माझ्या पतीचा, मोहिनीराजनचा खूप जुना मित्र. मुंबईत एक रेस्टॉरंट सुरू करण्याच्या विचारात तो आहे. जुना मित्र असल्यामुळे त्यांनी त्याला जेवायला घरी बोलवलं होतं, इतकंच. रूपानं स्वतःला जितकं माहिती होतं तितकं खरं सांगितलं. म्हणजे आता रहमत खान साहेब आता रेस्टॉरंट सुरू करण्याची योजना आखतायत तर? इनामदार काहीसे व्यंगात्मक स्वरात उपहासाने म्हणाले. आणि असं त्या साहेबांना तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही विश्वास ठेवलात? हो, त्यानं आम्हा दोघांना तरी हेच सांगितलं होतं की इटालियन रेस्टॉरंट सुरू करण्याच्या इराद्यानं तो मुंबईत आलाय म्हणून. तुम्हाला मी काय सांगतो ते ऐका, तुम्हाला आश्चर्य वाटेल. हा रहमत खान गेले दीड वर्ष कोलकात्याला एका टुकार हॉटेलमध्ये वेटरचं काम करतोय. तिथं तो उष्टी खरकटी भांडी प्लेट उचलतो, साफ करतो. त्याच्याजवळ कधी कधी फुटकी कवडीसुद्धा नसते. हे सत्य आहे मिसेस रूपा मोहिनीराजन. क्षणभर रूपानं आपले डोळे बंद करून घेतले. तिचं शरीर हिव भरल्यासारखं कापत होतं. चिंतात्मक नजरेने इनामदारांकडे पाहत ती म्हणाली, पर्सनली त्याच्याबद्दल खरं तर मला काहीच माहीत नाही. त्यानं जे आम्हाला सांगितलं तेच मी तुम्हाला जसे तसं सांगते.
हे पहा मिसेस मोहिनी राजन, मला तुमच्या अथवा तुमच्या पतीविषयी वाईट भावना नाही आहेत. एक जमाना असा होता, तुमचे पती मोहिनी राजन कुप्रसिद्ध गँगस्टर होते, पण आता ते सुधारलेले आहेत. आपला पैसा घेऊन तो गुन्हेगारी आणि अपराध जगतापासून दूर राहू लागलेला आहे. त्यानं ते विश्व खरोखर सोडून दिलेलं आहे. पण आता आम्हाला अशी खबर मिळतीये की तो आपला जुना धंदा पुन्हा सुरू करतोय आणि जर का हे खरं असेल तर मी तुमच्या आणि त्याच्या वतीने देवाकडे प्रार्थना करतो की त्यानं घेतलेल्या निर्णयापासून, विचारापासून त्याला दूर होण्याची सुबुद्धी देव. जर त्याचा फोन तुम्हाला आला किंवा तुम्ही केला तर त्याला कळवा. मी त्याच्या पाठी आता लागलोय. तुम्हाला शक्य असेल तर त्याला निग्रहाने बजवा की तो किती मोठ्या संकटाला सामोरा जातोय ते. नव्हे, संकट जाणून बुजून ओढून घेतोय तो. इनामदारांनी रूपाकडे पाहत आपलं बोलणं संपवलं. एक धीरगंभीर इशाराच जणू त्यांनी आपल्या बोलण्यातून दिला होता. रूपा अत्यंत स्तब्धतेने विचारमग्न झाली होती. चेहऱ्यावरचा हलका मेकअप काळवंडला होता. इनामदार सोफ्यातून उठले आणि आपली कॅप उचलली. रूपाच्या सोफ्याच्या मागे जाऊन उभे राहिले. रूपाची मान खाली होती. इनामदारांनी तिच्या खांद्यावर थोपटल्यासारखं केलं आणि धीर दिला. नंतर त्यांनी कारदारांकडे पाहून त्यांना निघण्याचा इशारा केला. पुढल्या काही क्षणातच ते दोघे बंगल्याबाहेर पडले. रूपानं आपल्या ओंजळीत चेहरा लपवला आणि ती हमसाहमशी रडू लागली. सीआयडी ऑफिसर इनामदार रूपाशी बोलत होते तेव्हा मोहिनी राजन पुण्याच्या कॅम्प परिसरातल्या हॉटेल पॅराडाईज इंटरनॅशनलमध्ये पोहोचला होता. हॉटेल नावाजलेल्या हॉटेल्सपैकी एक असल्यामुळे पर्यटकांची आणि नेहमी येणाऱ्या श्रीमंतांची आता यावेळी गर्दी होती. मोहिनी राजननं आठवड्यापूर्वी या हॉटेलमध्ये वेगळ्या नावानं सूट बुक केला होता आणि आता तो या क्षणी सोहन मलिक या नावानं हॉटेल रजिस्टरमध्ये सही करत होता. मोहिनी राजन स्वतःवरच बेहद्द खुश होता. ज्या पद्धतीनं त्यानं मुंबई सीआयडीवाल्यांना चकवलं होतं त्यावरून आपण आजही पूर्वीसारखे फिट आहोत, शिवाय फॉर्ममध्ये सुद्धा आहोत याचा त्याचा विश्वास दृढ झाला होता. किल्ली घेऊन तो पहिल्या मजल्यावरच्या एकशे पाचच्या सूटमध्ये आला. सामानाची बॅग त्यानं वॉर्डरोबमध्ये ठेवली. खिडकीचे पडदे व्यवस्थित सरकवून बंद केले. बाथरूम टॉयलेटचे दरवाजे उघडून त्यानं चेक केलं. फ्लॉवर पॉटमधील फुलं काढून पॉट तपासला. नंतर समाधानानं बाल्कनीचं दार उघडून तो बाहेर आला. सफारीच्या खिशातून सिगरेट केस काढून त्यानं लायटरनं सिगार शिलगावला आणि तो बाल्कनीतून दिसणाऱ्या हॉटेलच्या पोर्चचं निरीक्षण करू लागला.
सिगार संपताच तो आत आला. बाल्कनीचं दार बंद केलं. वॉर्डरोबमधील बॅग काढून त्यानं बदलायचे कपडे बाहेर काढले आणि बॅग बंद करून पुन्हा जाग्यावर ठेवले. कपडे बदलून वॉच घेऊन मोहिनीराजन प्रशस्त पलंगावर काही वेळ आराम केला आणि नंतर घड्याळात बघितलं. सात वाजून दहा मिनिटं झाली होती. पलंगावरून तो उतरला. सूटमधल्या टेबलाजवळ असलेल्या टेलिफोनपाशी आला आणि रिसिव्हर हातात घेऊन विचार करत त्याने हॉटेल ग्रीन पार्कचा नंबर जोडून देण्याची विनंती केली. त्या हॉटेलचा नंबर देताना त्यानं रोशन आहुजा नावाच्या व्यक्तीशी बोलायचं हेही सांगितलं. ग्रीन पार्कमध्ये रहमत खान रोशन आहुजा या नावाने राहिला होता. ऑपरेटरने नंबर जोडून दिल्यानंतर दोघांनी अतिशय संक्षिप्त स्वरूपात बातचीत केली. जरी कोणी त्यांच्या संभाषणाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला असता तरी त्यांचा वार्तालापाचा संशय येणं पूर्णतः कठीण होतं. त्या बातचीतमधून मोहिनीराजनला व्यवस्थितपणे कामाचा तपशील मिळाला की बिल्ला आणि केटी दोघंही आपापली कामं करत आहेत. तर मग असं करा मिस्टर आहुजा, उद्या जेव्हा तुम्हाला सामान मिळेल तेव्हा मला इथेच फोन करून कळवा, मोहिनीराजननं शांतपणे म्हटलं आणि रिसिव्हर ठेवलं. रहमतशी बोलून झाल्यानंतर त्याला तीव्रतेने रूपाची आठवण झाली. तिला फोन करण्यास, तिच्याशी बोलण्यासाठी तो उतावीळ झाला. आपल्या घरचा नंबर त्यानं फिरवायला घेतलाही, पण नंतर विचार बदलून रिसिव्हर क्रेडलवर ठेवला. त्याचा उतावीळपणा क्षणात नाहीसा झाला होता. घरून निघताना त्यानं रूपाला सांगितलं होतं की तो ॲडव्होकेट बानीच्या मृत्यूसंबंधी कामासाठी आणि बिझनेस डील संबंधात आधी दिल्लीला आणि तिथून चार दिवसांनी न्यूयॉर्कला जाणार आहे. घरी परत यायला किती दिवस लागतील हे काही सांगता येणार नाही. रूपानं त्यावेळी त्याच्याकडे संशयाने बघितलं होतं. तिच्या नजरेत असे भाव होते की कशाला माझ्याशी खोटं बोलतोयस, मी तुला पुरेपूर ओळखते. मोहिनी राजन खरं तर तिच्या या अशा बघण्यानं गडबडला होता. रूपा अत्यंत हुशार आहे आणि आपल्या मनाचा थांगपत्ताही ती जाणते याची त्याला पूर्ण कल्पना होती आणि तिच्या याच गोष्टीची त्याला भयंकर चीड होती. म्हणूनच त्यानं नंबर फिरवता फिरवता डायल करणं सोडून दिलं. रूपाला फोन करण्याचा बेत त्यानं तात्काळ रद्द केला. फोन केल्यानंतर तिच्याशी बोलणं संपल्यावर त्यानं फोन ठेवताच तिनं लगेचच टेलिफोन एक्सचेंजद्वारा हा फोन त्यानं कुठून केला याचा शोध घेतला असता तर त्याची लबाडी, खोटं बोलणं लगेच उघडकीस आलं असतं. कारण मोहिनीराजन न्यूयॉर्क तर दूरच, पण दिल्लीलाही न जाता पुण्यात आला होता आणि कॅम्पमधल्या त्या हॉटेल पॅराडाईज इंटरनॅशनलमध्ये सोहन मलिक या नावानं राहत होता. साडेआठ वाजून गेले होते. मोहिनीराजननं आपलं जेवण सूटमध्येच मागवलं. त्याचं लक्ष जेवणात फारसं लागलं नाही. बराबर तो जेवला आणि बाल्कनीच्या इझी चेअरमध्ये बसून आपला आवडता सिगार शिलगावला. सिगारची वलय काढत तो उद्याच्या दिवसाचा विचार करू लागला. उद्याचा प्लॅन मनाशी व्यवस्थित जमल्यानंतर मोहिनीराजन इझी चेअरमधून उठला आणि झोपण्यासाठी पलंगाच्या दिशेने चालू लागला.
दुसऱ्या दिवशी सकाळी मोहिनीराजांना रूममधूनच रहमत खानला फोन लावला. रहमत खान बंड गार्डन रोडजवळील हॉटेल ग्रीन पार्कमध्ये उतरला होता. बोलताना रहमतच्या आवाजात कंप असल्याचं मोहिनीराजांना जाणवलं. सामान तर मिळालंय मिस्टर मलिक, पण एक अडचण निर्माण झाली. तू कुठून बोलतोयस? अत्यंत क्रोधित होत मोहिनीराजांनी विचारलं. होय होय, माझ्या लक्षात आलं, सॉरी. रहमत खानला आपली चूक कळली होती. आपल्याला कोड भाषेत सांकेतिक संवाद साधायचा आहे याचं भान तो विसरला होता. मिस्टर आहुजा, तुम्ही एक काम करा. तुमच्या हॉटेलच्या डाव्या बाजूस एक गल्ली जाते. त्या गल्लीच्या शेवटी डाव्या वळणावर लाईट ऑफ एशिया नावाचं एक दुकान आहे. त्याचा मालक माझ्या ओळखीचा आहे. तिथं तुम्ही थांबा. थोड्या वेळानं मी तुम्हाला तिथल्या फोनवर संपर्क साधतो. ठीक पंधरा मिनिटांनी. त्या अवधीत तुम्ही तिथे पोहोचा. Okay okay mister Malik. Rehmat खाननं रिसिव्हर खाली ठेवल्याचा आवाज पडताच मोहिनीराजांनी आपला फोन झटकन ठेवला. आपल्या सूटमधून रहमत खान बरोबर आपल्या योजनेविषयी कसलंच बोलणं मोहिनीराजन करू इच्छित नव्हता. न जाणो हॉटेलच्या ऑपरेटरने त्यांचं बोलणं ऐकलं तर सगळाच घोळ झाला असता. मोहिनीराजन खाली लॉबीमध्ये आला. लॉबीच्या टोकाशी एक प्रायव्हेट बूथ होता. आत कोणीतरी फोनवर बोलत होतं. ती व्यक्ती बाहेर येईपर्यंत मोहिनीराजन लॉबीजवळच शतपावल्या घालू लागला. पुढल्या काही मिनिटातच ती व्यक्ती बूथमधून बाहेर पडली आणि मोहिनीराजन झटकन बूथमध्ये शिरला. त्यानं तळहातावर लिहून आणलेल्या लाईट ऑफ एशियाचा नंबर फिरवला आणि कॉईन टाकून डायल केला. पलीकडून हॅलो ऐकायला आलं. आवाज रहमत खानचा होता. हां सांग, काय अडचण झाली आहे? मोहिनी राजांच्या या प्रश्नावर रहमत खाननं त्या ट्रॅफिक पोलीसबद्दल सांगितलं. मीनू ठकरालनं अतिवेगानं गाडी चालवल्याबद्दल त्यानं तिच्या नावाची चलन रिसीट फाडली आणि तो बराच वेळ त्याच्या गाडीजवळ होता हे स्पष्ट केलं. बॉस, त्यानं किटीला चांगलं निरखून पाहिलंय, त्यामुळे त्याच्याकडं तिचं पूर्ण वर्णन असणार. जरा काही कमी जास्त झालं तर तर आपण अडचणीत सापडू. काही कमी जास्त होणार नाही रहमत. पोलिसांना मुळीच पत्ता लागणार नाही. या फालतू गोष्टी पहिल्यांदा डोक्यातून काढून टाक. मला सांग, ती मुलगी कशी वागते? ती मुलगी किटीच्या देखरेखीखाली आहे आणि अजून तरी नीट वागते. ॲसिडची बाटली बघून ती जवळजवळ अर्धमेलीच झाली. पण त्या ट्रॅफिक पोलीसबद्दल सांगायचं होतं मला. त्या ट्रॅफिक पोलिसाला तू विसर. तासाभरात तू त्या पिरंगुटच्या फार्म हाऊसवर पोच. पोचल्यावर बिल्लाला सांग की कापलेला टेलिफोन वायर पुन्हा जोडून टाक. मी साडेबाराच्या सुमारास तिथं फोन करतो. मला कळलं की तू तिथे पोचलायस की मी बलवंतराय ठकरालशी संपर्क साधतो. तोपर्यंत नाही. रहमत खानला इतकी सूचना देऊन मोहिनीराजांना फोन कट केला आणि बूथमधून बाहेर पडला.
कॉफी आणि ब्रेकफास्ट घेऊन त्यानं आपली दिनचर्या आटोपली. सूटमधल्या इझी चेअरमध्ये बसत त्याने आपला आवडता सिगार शिलगावला. अशा कामात कधी नेमकं काय घडेल ते सांगता येत नाही. मोहिनी राजन स्वतःशीच विचार करू लागला. त्या ट्रॅफिक पोलीसबद्दलची चिंता करू नको असं जरी रहमत खानला दटावून समजावलं असलं तरी त्याच्याही मनाला ती गोष्ट खटकत होती. प्रसिद्ध उद्योगपतीच्या एकुलत्या एक मुलीला एक मवाली टाईप तरुणीबरोबर जाताना आपण पाहिलं असं जर त्या पोलिसांना हेडक्वार्टरला कळवलं आणि किटीचं रुपडंही तसं सहजासहजी विसरण्यासारखं नाहीये. तिला एकदाच पाहिलं तरी तिचा चेहरा न विसरण्याइतपत स्मार्ट होता. खरंच रहमत म्हणतो तसं काही कमी जास्त झालं तर? शंकासुरानं मोहिनीराजांच्या मेंदूत नाचून धिंगाणा घालायला सुरुवात केली. अस्वस्थ होत तो रूममध्ये एरझाऱ्या घालवू लागला. क्षणाक्षणानं तो मनगटावरच्या घड्याळात नजर टाकत होता, पण जणू काही सेकंद काटा हलायचं नाव घेत नव्हता. मोहिनी राजांना टिपॉयवरचा फिल्मफेअर उचलला. चालता चालता एका लेखावर त्याची दृष्टी खेळली आणि लेख वाचून काढला त्याने. काही वेळानं त्याची नजर घड्याळावर गेली. साडेबारा वाजायला तीन मिनिटं होती. इझी चेअरमधून तो उठला, पलंगाजवळ असलेल्या दुसऱ्या फोनजवळ आला आणि मेन लाईन्सच्या वायर त्यानं तपासल्या. टेलिफोनच्या वायर्सच्या जोड वायर डबीमध्ये त्यानं काहीतरी तांत्रिक काम केलं. त्या फोनमध्ये आता डायल टोन सुरू झाला होता. पिरंगुटच्या फार्म हाऊसवर फोन करायचा तर तिथला नंबर ऑपरेटरकडून मागून घेणं जोखमीचं होतं. म्हणून मोहिनी राजांना डायल टोन सुरू करण्याची शक्कल लढवून थोडक्यात ऑपरेटरला गंडवून आपल्या कामातील ती अडचण तात्पुरती दूर केली. डायरेक्ट लाईन खाली कनेक्ट होत नव्हती. त्यानं नंबर डायल केला. बेल वाजता त्याचं हृदय किंचित धडधडलं. पण यह लाईन व्यस्त है, आप थोडी देर के बाद फोन डायल कीजिए अशी टेप वाजू लागली. त्यानं रिसिव्हर खाली ठेवला आणि पुन्हा दहा मिनिटांनी नंबर फिरवला. आता तीच टेप पुन्हा त्याला इंग्रजीत लाईन बिझी असल्याचं सांगत होते. का बरं इतका वेळ लाईन बिझी असावी या प्रश्नानं मोहिनी राज अस्वस्थ झाला. शेवटी त्यानं न राहून directory inquiry number one nine seven dial केला आणि इन्क्वायरी ऑपरेटरने जे सांगितलं ते ऐकून मोहिनी राजन गडबडला. ऑपरेटरने त्याला सांगितलं, सॉरी सर, तुम्हाला हा नंबर त्वरित मिळू शकणार नाही. त्या एरियातील लाईन नादुरुस्त झाली आहे, त्यामुळे ती लाईन दुरुस्त करायला आमचा टेक्निशियन स्टाफ तिथे गेला आहे. लाईन दुरुस्त होताच तुम्हाला फोन करेल. आता मोहिनी राजन हादरला होता. याचा अर्थ याची योजना त्याच्या प्लॅननुसार चालत नव्हती. या दरम्यान काहीतरी गडबड झाली आहे. असंही होऊ शकतं की बोल्ड अँड ब्युटिफुलच्या हेअर ड्रेसरनं मिनू ठकराल सलूनमध्ये अपॉइंटमेंटनुसार हेअर सेटिंगसाठी वेळेत पोचली नाही म्हणून सनराईज विलावर फोन केला तर, आणि लंचपर्यंत आपल्या मुलीची वाट बघून बलवंतराय ठकराल फ्लोरामध्ये फोन करून आपल्या मुलीबद्दल चौकशी करेल आणि जेव्हा फ्लोरातर्फे कळेल की इथंही आपली मुलगी पोहोचली नाही तर ठकराल लगेच पोलिसांना कळवेल.
आणि नंतर, अरे देवा, सैतानाच्या तोंडातून देवाचं नाव निघतं ते असं. मोहिनी राजांच्या मेंदूत फक्त एन्क्वायरी ऑपरेटरचे शब्द घुमत होते. आमचा टेक्निशियन स्टाफ लाईन दुरुस्त करायला तिथे गेला आहे.